shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी 18 जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी भांडणं, अडचणी, इडापिडा, नजरदोष, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर तो नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, आजारपण येतं, आलेला पैसा टिकून राहत नाही. बऱ्याचदा मुलांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण ज्यांना ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि तिळापासून जेव्हा पण आपण कोणतेही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष तर दूर होतोच होतो, पण त्याचबरोबर ग्रहदोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडेमीठसुद्धा ह्या उपायाकरता लागणार आहे. खडेमिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, दोष असतील ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. म्हणून आपल्याला थोडंसं खडेमीठसुद्धा घ्यायचं आहे. तिसरी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. कोणत्याही उपायामध्ये पिवळी मोहरीचा वापर केला तर त्यामुळे आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता पिवळी मोहरी अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 2 हिरव्या वेलची आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या आहेत. त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. कोणत्याही उपायामध्ये आपण जेव्हा लवंगा आणि वेलचीचा वापर करतो त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण माता लक्ष्मीला लवंगा आणि हिरव्या वेलची अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला 7 लाल मिरच्या सुद्धा लागणार आहेत. ह्या लाल मिरच्या ज्या आहेत त्या देठासकट असाव्या. तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवायच्या आहेत. फिरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, नजर दोष असतील, त्या सर्व मी ह्या वस्तूंबरोबर घरातनं बाहेर काढून टाकल्या आहेत. संपूर्ण घरामधनं फिरवून टाकल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य, सर्व करणी बाधा, इडापिडा, नजर दोष हे मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे.
आता जर तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. पण आता काही कारणास्तव तुम्ही गावाजवळ नाही राहत तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या घरापेक्षा लांब दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. फेकताना तुम्हाला फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की ह्या वस्तूंवर कोणाचा पाय पडणार नाही, कारण आपले दोष दुसऱ्यांना लागले नाही पाहिजे की आपल्यामुळे कोणाला दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. एकदा ह्या वस्तू बाहेर फेकल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, शत्रुबाधा, इडा पीडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल त्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.